अद्यापही महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला नाही, मात्र यवतमाळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची तुतारी वाजायला लागली आहे. बोला रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी असा नारा देत राष्ट्रवादी काँग्रेस एस पी गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी एस पी पक्षाकडून त्यांनाच येथून उमेदवारी मिळणार असून यासाठी वरिष्ठ नेत्यांचीही हिरवी झेंडी मिळाल्याची त्यांनी माहिती दिली आहे. यवतमाळ मतदारसंघात माजी आमदार बाजोरिया यांनी आपल्या पक्षाचं तुतारी चिन्ह घेऊन मतदारसंघात प्रचार, जनसंपर्क आणि मतदारांच्या भेटीगाठीही सुरू केल्या आहेत. त्यांनी यवतमाळ मतदारसंघात पक्षाचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी एका प्रकारे प्रचाराचा शंखनादच आता फुंकला आहे. विधान परिषदेत आमदार असताना अनेक विकासात्मक कामे आपण केलीत. आता यवतमाळ शहराच्या विकासासाठी विविध मुद्दे घेऊन आणि गुन्हेगारीचा नायनाट व्हावा या उद्देशाने आपण महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने यवतमाळ विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. यासाठी पक्षाचे अध्यक्ष आणि वरिष्ठ नेत्यांच्या उमेदवारीसाठी आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे. बुधवारी vidarbha times news सोबत माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी विविध मुद्द्यावर बोलताना यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटावरही आपल्या कडक शब्दातून निशाणा साधला.
भाऊ, यवतमाळ विधानसभेत तुतारी वाजायला सुरुवात झालेली आहे, काय समजावं?
काय समजावं म्हणजे थेट लढत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये होणार. महाविकास आघाडीकडूनच मी लढणार आहे, परंतु अद्यापही कोणाला सीट सुटलेली नाही आहे. आताच स्पष्ट अशी स्थिती आहे मतदारसंघात, या गुंडशाहीला व झुंडशाहीला एकमेव पर्याय मीच असू शकतो. विधिमंडळात मी काम केलेलं आहे, माझ्यावर कोणत्याही प्रकारचं आरोप नाही आहे, भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही आहे, कोणालाही अनुभव नाही आहे. आणि मी माझ्या पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे, त्यांच्या सूचनेवरच मी महाविकास आघाडीकडून लढणार आहे आणि तुतारी या चिन्हावरच लढणार आहे. तरी जे अधिकचा वेळ मिळालेला आहे किंवा आचारसंहिता लागण्याच्या आधी सगळ्या मतदारापर्यंत मी पोचण्याचा प्रयत्न करत आहे. जाहीरनाम्याच्या मार्फत प्रत्यक्ष भेटीगाठी देऊन मी माझा दावा मजबूत करत आहे.
वरिष्ठ नेत्यांची यवतमाळ विधानसभेसाठी आपल्याला हिरवी झेंडी भेटली असं समजायला हरकत नाही.
नाही, मी माझ्या पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे, त्यांनी मला सांगितलेलं अद्यापही सीट वाटप झालेलं नाही, तुम्ही तुमचे प्रयत्न करा, आमची साथ राहाल. ते माझ्यासाठी सीट मागणार आहे आणि माझा विश्वासच नाही, माझा दृढ विश्वास आहे आदरणीय पवार साहेबांचा वारसा आणि वसा घेऊन इथे तुतारी फुंकणारच.
महाविकास आघाडीकडून काँग्रेस जिल्हाध्यक्ष यांनी यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभेवर दावा केलेला आहे. ते म्हणतात का आम्हीच इथून लढणार सर्व सात जागा.
असू शकते ना, काही होऊ शकते. साती जागा लढू शकतात, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू शकतात. काँग्रेस हा मुळात मोठा पक्ष आहे, परंतु हे विसरून चालणार नाही. लोकसभेत जे आदरणीय सा साहेबांबद्दल आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल जी सहानुभूती होती, त्याचं एक मोदीच्या एवढ्या प्रचंड नावाच्या विरोधात एक महाविकास आघाडीचा जनतेने पर्याय निवडलेला आहे. आणि ही जी आता वोट बँक आहे ही त्या एका पक्षाची नाही आहे. एकत्रित काँग्रेस, उबाठा सेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गटाची ही ताकद आहे. ही सामूहिक आहे. याच्यात कोणी लहान मोठा भाऊ नसून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि आम्ही एकत्रितपणे ह्या लढाईला तोंड देणार आहे.
शिवसेना युबीटीकडूनही यवतमाळ विधानसभेवर दावा करण्यात येत आहे.
प्रत्येक जण मागू शकते. आमच्या याच्यात जे समाजवादी पार्टी आहे, अजून इतर शेकाप आहे, ते मागणी करू शकतात. अजून मागणी चालू झालेली नाही आहे. मी या भागाचा विधान परिषदेवर आमदार राहिलेलो आहो. चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने मी लोकांची भेटीगाठी घेऊन जर तुतारीवर मी लढणारच आहे, त्या तुतारीमार्फत मी माझा जाहीरनामा दिलेला आहे. मी तुतारीकडून लढणारच आहे. त्या अनुषंगाने मी पुढे जात आहे.
यवतमाळ विधानसभेसाठी आपले प्रमुख मुद्दे काय राहणार आहेत?
प्रमुख मुद्दे म्हणजे पहिले आपल्या यवतमाळ जिल्ह्याची ओळख जी आहे आत्महत्याग्रस्त शेतकरी म्हणून होती, ती तर पुसली गेलीच नाही अजूनही. ही दुर्दैवी घटना आहे. त्यासोबतच गेल्या दोन तीन अडीच वर्षापासून गुन्हेगारीत प्रचंड वाढ झालेली आहे. रोज खून होत आहे, दरोडे होत आहे, अवैध धंदे राजरोसपणे चालत आहे, अवैध दारूची विक्री चालू आहे, म्हणजे काहीच नाही आहे. सगळ्यात माझा मोठा मुद्दा हाच आहे, गुन्हेगारी मुक्त यवतमाळ व भयमुक्त यवतमाळ. जे सामान्य लोकांमध्ये जे दहशत निर्माण झालेली आहे ते मोडून काढण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, स्वच्छ सुंदर यवतमाळ बनवण्यासाठी, खड्डेमुक्त, जिथं रस्त्याची गरज आहे तिथे रस्ते बांधले जात नाही आहे आणि जिथे ऑलरेडी रस्ते आहे ते रस्त्यावर रस्ते बांधले जात आहे आणि कुठेही नियोजन नाही आहे. आता इथेच बघा, आमच्या ऑफिसच्या स-, कार्यालयाच्या समोरचा जे रस्ता आहे ते सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होता आणि आता ते भूमिगत गटारीसाठी ते खोदल्या गेलेलं आहे आणि ते शंभर मीटरवर गेल्यानंतर तो रस्ता आहे की खड्ड्यात रस्ता आहे हा प्रश्न आहे. अशा अनेक समस्या आहे. अमृत योजना पूर्ण झालेली नाही आहे. जे स्वप्न होतं प्रत्येक नागरिकाचं, वाढत्या नागरी वस्तीसहित प्रत्येक भागात चोवीस तास सातही दिवस पाणी मिळवून देणं हे माझं प्रथम कर्तव्य राहील व गुन्हेगारी व भयमुक्त हीच माझी हेडलाईन आहे आणि ते मी करून दाखवणारच.
जर यवतमाळ विधानसभेत मैत्रीपूर्ण लढत असेल आणि समोर अ, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल तर आपली काय भूमिका?
अजित पवारांचा आमचा काही संबंधच नाही, ते आम्हाला केव्हाचे सोडून गेले, म्हणजे आमचा पक्ष हिसकून नेला त्यांनी. आता आमचा वेगळा स्वतंत्र पक्ष आहे. घड्याळीमध्ये आजपर्यंत जे आमच्याकडे यक्ष प्रश्न होता ते देवाने आम्हाला करून दिलेलं आहे. घड्याळाचे काटे ते थांबलेले होते दहा वाजून दहा मिनिटाला, ते आता ते आम्ही घड्याळ सोडून तुतारी आम्ही फुकणार आहे आणि विजयाची तुतारी फुकणार आहे. पहिल्यांदा आदरणीय साहेबांनी स्वाभिमानाच्या संकल्पनेतून ह्या पक्षाची स्थापना केलेली आहे. ते संस्थापक अध्यक्ष असून ते हयात असून सन्माननीय अजित पवारांनी आमचा पक्ष चोरून नेला, तो हिसकावला, तर त्या पक्षाशी आमचा संबंधच नाही. मैत्रीपूर्वक लढत अजित पवारासोबत कशी होऊ शकते? आणि ते आमचे पक्षश्रेष्ठी ठरवतील का बा यवतमाळमध्ये तीन पक्ष जे प्रमुख आहेत, उबाठा आणि काँग्रेस आणि एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस. तर इथं एक सांगायचं मी आपल्याला नमूद करू इच्छितो, गेल्या दहा वर्षापासून जिल्ह्यात काँग्रेसचं एकही आमदार नाही आहे. आता ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. जर खेडीमेडीच्या वातावरणात सगळ्यांना विश्वासात घेऊन निवडणुका लढवल्या गेल्या तर सातही जागेवर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. पोषक वातावरण आहे, परंतु त्याच्यात काही खोडखोळंबा झाला तर भविष्य तर कोणी बघितलेलंच नाही आहे. आणि मी लढणारच आहे आणि आता मी सहन करणार नाही यवतमाळ शहराची दुर्दशा, शेतकऱ्यांची दुर्दशा, हे गुन्हेगारी व भयमुक्त यवतमाळ करणं हे माझं स्वप्न आहे आणि ते मी करून दाखवणारच.
यापूर्वी यवतमाळ विधानसभेतून मायक्रो मायनॉरिटीतून कीर्ती गांधी हे उमेदवार आमदार झाले होते, त्याची पुनरावृत्ती यंदा होणार का?
ते भविष्यात काय आहे, मी जा जात आहे लोकांकडे, लोकांकडे मी ज्या लोकांचे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कसं आहे, ही जी वोट बँक तयार झालेली आहे एकत्रित.